मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. कंटेनर आणि मालवाहू ट्रकमुळे अशोकनगर पॅक.
सगळं.
शनिवारी सायंकाळी औद्योगिक वसाहतीमध्ये जाणारे कंटेनर आणि मालवाहू ट्रक यांची प्रचंड गर्दी झाल्यामुळे अशोकनगर मुख्य रस्त्यावर वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली.
बापरे, रॉंग साईड आली.
वाहतुकीचे नियंत्रण करता करता सातपूरचे पोलीस कर्मचारी आणि स्थानिक कार्यकर्ते यांची दमछाक झाली. पोलिसांची गाडी अडकली पाहिजे तिथं.
हा, ते तिथून असे आले ना ते त्यांचा रस्ता तो येतो, इकडून घुसले ना या गाड्या.
ओ दादा, ओ दादा, ओ दादा, शांत व्हायचं. अरे ठीक आहे ना जरा, ठीक आहे, एवढं नाही चिडायचं. किती वाढतो एवढं चिडायचं नाही. ओ दादा, चला. वाहतुकीची कोंडी झाल्यामुळे स्थानिक युवकांनी वाहतुकीची कोंडी फोडण्यासाठी आणि रस्ता मोकळा करण्यासाठी प्रयत्न केले. या बाजून जाऊ दे ना,
थांबा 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 थांबा, जाऊ द्या.
या बाजून.
जरांगे साहेब नमस्कार.
यस यस, नमस्कार.
सगळं चालू आहे. पाहिलं कसे घुसले बा.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.